जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, झालेली दुपार आणि काल दिवाळी पण झालेली एकदम मस्तपैकी. तर सगळ्यांनी दिवाळी हा सण एकदम भारीपैकी साजरी केलेला आहे. तर आम्ही पण लय मज्जा आली दिवाळीला. आणि आज दीपावली पाडवा, तर दीपावली पाडव्यांच्या पण सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आज सगळ्या ताई जाणार असेल माहेरी, कारण की उद्या भाऊबीज आहे. तर भाऊबीज म्हणल्याच्या नंतर आज सगळेजण माहेरी जाता राहतात आणि मला पण जायचं होतं, पण मग आमचं थोडंसं काम बाकी होतं. म्हणलं मग स्वयंपाक पण झालेला नव्हता, म्हणलं मग 2-3 दिवसानंतरच जाईन. तर आजपासून कांदे खुरपायला सुरुवात केलेली आहे आणि शंभूचे पप्पा, भाऊ आणि आपलं बाकीचं लेबर ते आलेलं होतं सकाळीच खुरपायला. तर आता झालेली दुपार आणि मम्मी त्या गावाला जायला असल्यामुळं तर मी आत्ता चाललेली वावरामध्ये. चला, त्यांचं तिकडं चालू आहे खुरपायचं आणि पाण्याचं जार घेऊन बोलवलं होतं मला तिकडं. तर गवतासाठी धुडके पण घेऊन आलेले घरून. चला आता बघा ते तर किती कांदे राहिलेले आपले. बघा, सकाळपासून या बांधापासून तर तिथलं त्यांनी कांदे खुरपीत नेलेले आहे. मंदिरापासले आपले लाल कांदे आणि खुरपाई चालले आता. चला, मी त्यांना पाणी पण घेऊन जाते प्यायला. तर यांची दुपार लोक अर्धे कांदे पण झालेले खुरपून आणि निम्मेच राहिलेले आता इकडं. तर सगळ्यांचं चालू आहे कांदे खुरपायचं. बघ, आपले लालचे कांदे पण एकदम भारी झालेले आहे. लय गवत झालं आपल्या कांद्यामध्ये तर. भाभी, लय गवत झालं आमच्या कांद्यामध्ये. हा ना, बाजरीच उतरली सगळी. हा ना, मक्काच्या नादामध्ये हिरवून गेलं ना तसंच. तर बघा, आता म्हणजे एक एक पट्टी पण लावलेली कांद्याची आणि पाणी प्यायचं होतं. तर ऊन पण लय पडलं, कारण दुपार लोक इतकं आभाळ आलेलं होतं आणि आभाळ पण गेलं सगळं. तर आता ऊन पडलं, मग सगळेजण म्हणे आता पाणी पिऊ एकदा आणि मग लागू कांदे खुरपायला. चला, आता मी पाण्याचं जार तिकडे घेऊन जाते आणि सगळेजण पाणी पितो. आता आम्ही सगळेजण बसलेले आता पाणी प्यायला आणि तर सगळ्यांना पाणी प्यायचं होतं. आणि बघा, ऊन पण किती पडलेलं आहे. भाई, पण प्या ना, ग्लास तिकडच आहे. भाऊ, देऊ का अजून? हं.
लय ऊन पडलं आता. दुपारी लोक चांगलं होतं शिरळ.
आवरा पटापटा.
चला.
चलो रे जल्दी जल्दी.
त्याला सुट्टी घ्यायची होती, चला.
<laughs> दयाराम, चल बुरे जल्दी. <laughs> का करल बा? घास काढी बा. लय गबळ झाला की नाही?
लय गं झालं कांद्यामध्ये. लेट.
हे पण बरं आहे, पण मोठं उपटून येतं मग लगेच.
हा, कांदे लेट झाले खुरपायला.
हा ना मग.
काँग्रेस पकवलं झालं.
हा, पण मग उपटते ना ते. हे काय आता हे असं उपटलं म्हणजे
पुढच्या वेळेस एवढं गवत नाही राहायचं.
गबळ नाही राहणार आता. आज वाटत होतं बरं होईल, राहिलं.
हा ना, झालं नाही, भरपूर राहिलं.
एवढं राहिलं ना. हा, 20-25 सारे असतील. उद्या दुपार लोक जाईन उद्या.
दुपारून मक्का.
दुपारून मक्का.
आपल्या मक्का लय ताण दिला बा आपल्याला यंदा.
मग आपली मक्का सगळी, त्याच्यामुळे मग
मग काय, मक्का कामा नाही, कामा नाही आली आता सगळी कामं.
एक खटी आले ना.
एक खटी आली मक्काची. पण हे कांदे खुरपल्यापेक्षा मक्काच बरी होती हो सांगायला.
ती भारी होत.
मक्काच उरकत आहे, कांदे उरकत नाही तशी.
कांदे उरकत नाही ना.
दमन खुरपाला होती त्याला.
काय उद्या दुपार लोक मोकळे.
लवकर लवकर खुरपता येत नाही ना, लय गवत आहे त्या पट्ट्यामध्ये. भाभी मराठी शिकली.
भाभीला मराठी दे आता.
ते भाऊ, नंदिनी ते कशा मराठी बोलायचे आपल्यासोबत, नंदिनी, शैला आणि ते.
हा.
त्यांना चांगली येत होती. आज भाभी पण तशीच शिकली.
भाभीला दयारामला जमते का रे दयाराम? काय चालू आहे दयाराम?
काही नाही.
इधर देख ना रे.
<laughs> चला, आता संध्याकाळ पण झालेली आहे आणि कांदे खुरपायचं चालू होतं. तर वावरातून घरी आलो, चहा पाणी पण घेतलं आणि लागलेले होते स्वयंपाकाला. तर मस्तपैकी आज गोड, तिखट आणि आंबट मस्त असं वरण बनवायचं होतं. तर डाळ पण टाकलेली कुकरमध्ये आणि डाळ पण शिजलीच आता, थोडीशीच बाकी राहिलेली होती, बघते आता. पवन, फोडले फटाकडे मग?
हा.
तर डाळ पण शिजलेली आहे आणि आता लगेच वरणाला फोडणी द्यायची. तर बघा, पवनचा आणि डिस्को चालू आहे मदत करू लागायला आणि लसूण पण सोलू लागू राहिले. तर बाकीचं जे लागत होते एकदम म्हणजे घेतलेलं आहे एका ताटामध्ये कढीपत्ता, टमाटर आणि मिरची आणि थोडंसं खोबरं किसून घेतलं आणि एका वाटीमध्ये चिंचा पण भिजू घातलेलं आहे. तर चिंचाचं पाणी टाकायचं आपल्याला वरणाला. झालं काय पवन लसूण सोलून?
हा.
द्या मग. तर वाटीमध्ये मसाला पण काढून घेतलेला आहे. तर लाल तिखट पावडर आणि सांबर मसाला आणि लाल प्रवीण मसाला पण घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि तेल पण तापलं आपलं. तर जिरे मोहरीची फोडणी द्यायची एकदा. तर मिरची आणि लसूण परतून घ्यायचं त्याला मग चांगला. तर सगळे मसाले एकत्र करून घेतले एका वाटीमध्ये आणि मिरची आणि लसूण पण परतलं चांगलं. तर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि प्रवीण ते पण चांगलं परतून द्यायचा. तर सगळे मसाले पण परतले आणि त्याच्यानंतर मला तूप टाकायचंय आणि तुपाना एकदम टेस्टिंग भारी लागते. तर कोणतं पण तूप टाकलं तरी पण जमतं. तर बघा, मी साधं तूप टाकणार आहे एकदा. तर खोबरं पण परतून घ्यायचं त्याच्यामध्येच आणि कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला. तर त्याच्यानंतर टमाटर एकदम बारीक कापून घेतलं होतं आणि ते टमाटर टाकलेलं आहे आणि परतून द्यायचं. तर एका वाटीमध्ये चिंचा पण भिजू घातल्या त्या आणि चिंचा अशी म्हणजे चुरगळून काढायची, फक्त चिंचाचंच पाणी टाकायचं आपल्याला वरणामध्ये, कारण चिंचा दाताखाली येत्या. तर सगळे मसाले आणि सगळं परतलेलं आहे. तर आता फक्त राहिलेलं आहे चिंचेचं पाणी टाकायला. तर सगळं चिंचेचं पाणी टाकून घेतलं आणि थोडं परतून द्यायचं चिंचेचं पाणी टाकल्याच्या नंतर पण. तर बघा, म्हणजे डाळ शिजलेली ती, पण मग डाळ अशी एकदम पूर्ण शिजली आणि थोडंसंच पाणी बाकी होतं, त्याच्यामुळे नंतर याच्यात जर टाकलं गोळे गोळे नाही व्हावं म्हणून, तर एकदा डाळ खाली चांगली हलवून घ्यायची आणि सगळी मिक्स करून घ्यायची एकदम बारीक.
तर बघा, जेवढं लागतं तेवढं वरण पण करून घेतलेलं आहे आणि आता वरणाला चांगली उकळी येऊन द्यायची. तर बघा, आपल्या वरणाला उकळी यायलाच लागली ती. तर म्हणलं गूळ टाकू आणि तिखट गोड आंबट वरण करायचं होतं मला. तर आमची तर गूळ टाकलेला आवडतो, तर मी थोडासा गूळ टाकून घेणार आहे. कसं कोणा कोणाला आवडतं तिखट गोड आंबट वरण, तर आमची तर आवडतं सगळ्यांना. तर वरणाला उकळी येऊस तर आणि चपात्या पण करून घेणार आहे. पीठ पण मळून ठेवलं होतं.